नमस्कार. जानकी खूपच चिडचिड करत असते. जानकी ऋषिकेशला म्हणते, त्या ऐश्वर्याला असा धडा शिकवायचा की तिला समजलं पाहिजे एखाद्याच्या आईला किडनॅप करणं म्हणजे काय. ऐश्वर्याने जे काही केलंय ना त्याची शिक्षा तिला मिळालीच पाहिजे, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र ऋषिकेश जानकीला बोलतो, जानकी मी माझ्या परीने जे करता येईल ते करीनच. जानकी तू अजिबात काळजी करू नकोस, आपण तुझ्या आईला शोधून काढू म्हणजे काढूच. तेव्हा लगेच जानकी बोलते, हो हे खरं आहे, मी माझ्या आईला शोधून काढणारच, पण कितीही काही झालं तरीसुद्धा मला खूप भीती वाटायला लागली आहे. तेव्हा लगेच सौमित्र बोलतो, जानकी वहिनी काळजी करू नकोस, आम्ही आहोत ना सगळेजण, सगळं नीट होईल, तुला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा मात्र जानकी खूपच खुश असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, जानकी ऐश्वर्याजवळ आलेली असते आणि ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या अगं जरा तरी विचार कर. ऐश्वर्या तू जे काही वागतेस ते चुकीचं वागतेस. माझ्या आईचा पत्ता मला सांग ऐश्वर्या. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, मला नाही सांगायचं, मला या विषयावर बोलायचंच नाही आहे आणि हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल. तेव्हा मात्र मोठ्यानी सुमित्रा बोलते, ऐश्वर्या असं का वागतेस तू? जर का तुला खरंच माहिती असेल, खरोखर तू तिची आई तुझ्याजवळ असेल तर तू तिच्या आईची आणि तिची भेट घडवून आणावी अशी माझी इच्छा आहे. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, हो पण जोपर्यंत ऋषिकेश दादाचं आणि माझं लग्न होत नाही तोपर्यंत मी काहीच करणार नाही. तर इकडे जानकीच्या भूतकाळाने ऐश्वर्यासमोर पेपर्स दिलेले असतात. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, जानकी आणि ऋषिकेशच्या घटस्फोटाचे पेपर? तेव्हा लगेच तो बोलतो, हो त्या दोघांचा घटस्फोट झालाच पाहिजे. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, पण त्यांच्या घटस्फोटाशी तुमचा काय संबंध? तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, खरं सांगायचं तर मला हे पटतच नाही आहे आणि मुळात त्या ऋषिकेशशी लग्न करणं मला अजिबात आवडणार नाही. तेव्हा लगेच तो मोठ्याने बोलतो, हे बघ मी जे सांगतोय ना ते कर, बाकी बोलायची तुला काहीच गरज नाही, मी तुला सांगितलंय तेवढंच केलंस तर बरं होईल. तेव्हा मात्र जानकीला खूपच इकडे राग आलेला असतो. जानकी ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश आपण तिला होकार देऊन काहीतरी चूक करतोय.
तेवढ्या सौमित्र धावत धावत आलेला असतो. सौमित्र मोठ्याने बोलतो, जानकी वहिनी, ऋषिकेश दादा लवकर खाली या. तेव्हा जानकी ऋषिकेशला म्हणते, सौमित्र भाऊजी अशा का हाका मारतायत, सगळं काही ठीक असेल ना? तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, जानकी जानकी शांत हो, अगं सगळं काही ठीकच असणार, तू असा विचार का करते जानकी? अगं तू असा स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, तुला किती वेळा सांगायचं पण तू ऐकतच नाहीस. तेव्हा लगेच मोठ्यानी जानकी बोलते, चला लवकर खाली चला, मला तर आता भीतीच वाटायला लागली, काय करावं तेच समजत नाही, रोजच्या रोज नवीन नवीन संकट समोर येत आहेत असंच वाटतंय. तेव्हा मात्र ऋषिकेश बोलतो, जानकी चल, कोणतंच संकट समोर नसेल. आणि जानकी आणि ऋषिकेश खाली आलेले असतात. जानकी आणि ऋषिकेश खाली येताच ऐश्वर्या आणि जानकीचा जो भूतकाळ असतो तो खाली जमिनीवरती सौमित्रने तोंडावर पाडलेलं असतं. तेव्हा मात्र जानकी मोठ्याने बोलते, सौमित्र भाऊजी काय आहे हे? आणि ऐश्वर्या अशी तोंडावर का पडले आणि हा कोण आहे, यांनी तर त्याच्या चेहऱ्याला पूर्णपणे बांधलेला आहे. तेव्हा लगेच सौमित्र बोलतो, जानकी वहिनी अगं हाच तो मेन आहे, यानेच ऐश्वर्याच्या हातात घटस्फोटाचे पेपर दिले जेणेकरून तुमच्या दोघांचा घटस्फोट व्हावा. तेव्हा लगेच जानकी बोलते, हो ना, मग देते की घटस्फोटाच्या पेपरवरती सह्या. त्यावरती सौमित्र बोलतो, थांब जानकी वहिनी, घाई करू नकोस. जानकी वहिनी हेच तर मी तुला सांगण्याचा प्रयत्न करत होते, खरं सांगायचं तर तू नको त्या बाईवरती विश्वास ठेवतेस. तेव्हा लगेच मोठ्यानी जानकी बोलते, म्हणजे? आणि लगेच सौमित्र त्या माणसाच्या चेहऱ्यावरचा मास्क काढून टाकतो. तेव्हा मात्र त्या माणसाला बघून जानकीची घाबरगुंडी उडते. जानकी मोठ्यानी बोलते, पुरे, आता मला या विषयावर नाही बोलायचं. खरं सांगायचं तर हा विषय इथल्या इथे बंद झाला पाहिजे. तेव्हा लगेच तो माणूस बोलतो, का जानकी, इथल्या इथे का विषय बंद झाला पाहिजे? काही झालं तरी हा विषय इथल्या इथे बंद होणार नाही, आताच खरी या विषयाला सुरुवात झाली. तेव्हा मात्र सौमित्र खूपच घाबरतो. सौमित्र मोठ्याने बोलतो, जानकी वहिनी असं काय आहे जे तू आमच्यापासून लपवतेस? जानकी वहिनी खरं खरं सांग, असं काय आहे जे आमच्यापासून लपवून ठेवतेस? तेव्हा मात्र जानकी काहीच बोलत नाही. त्यावेळेला लगेच मोठ्याने ऐश्वर्या बोलते, ती कशी बोलेल ना, तिच्याकडे बोलण्यासाठी शब्दच नाही आहेत. तेव्हा मात्र जानकी बोलते, गप्प बस ऐश्वर्या, या माणसाने काहीही सांगितलं तरीसुद्धा माझं या माणसावरती कधीच प्रेम नव्हतं आणि एकतर्फी प्रेमाला कधीच अर्थ नसतो. मी प्रेम जर का केलं असेल तर ते फक्त आणि फक्त ऋषिकेशवरतीच. तेव्हा मात्र ऋषिकेश बोलतो, म्हणजे जानकी, या माणसाचं तुझ्यावरती प्रेम होतं? त्यावेळेला जानकी बोलते, प्रेम तर होतंच, पण हा माझ्या मनाविरुद्ध माझ्याशी लग्न करण्याचा प्रयत्न करत होता आणि मला या माणसाशी लग्न करण्यात अजिबात इंटरेस्ट नव्हता. खरं सांगायचं तर या विषयावर मला आता बोलायचंच नाही आहे. हा विषय मला आता ताणायचाच नाही आहे. या माणसाला आत्ताच्या आता इथून हद्दपार करा. म्हणजे ऐश्वर्या, तू हे सर्व ह्याच्या सांगण्यावरून करत होतीस? तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, बघितलं का ऋषिकेश, बघ बघ काय आहे ना ऋषिकेश, तुझ्या बायकोची बाहेर लपडी चालू आहे. त्यावेळेला जानकी बोलते, ऐश्वर्या तोंडाला आवर घाल. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, काय चुकीचं बोलतीये ती? काहीच चुकीचं बोलत नाहीये. आहे तुझं लपडं बाहेर चालू तर आहेच ना. अगं एक नंबरची खोटारडी निघालीस तू, खोटारडी. ऐश्वर्या, मला तुझ्यावरती आता विश्वासच राहिला नाही. खरं सांगायचं तर जानकी, आत्ताच्या आत्ता तू तुझ्या या प्रियकराला घे आणि इथून जा. तेव्हा जानकी बोलते, ऋषिकेश उगाच माझ्यावरती कसलेही आरोप करू नका. ऋषिकेश जरा शांत बसला तर बरं होईल. तेव्हा मात्र ऋषिकेश बोलतो, अजिबात नाही. तू स्वतःच्या मनाला विचार, तू किती चुकीचं वागतेस ती. जानकी, तू असं का वागलीस? का तू मला सत्य परिस्थिती सांगितली नाहीस? जानकी, अगं जरा तरी विचार करायचा होतास ना. तेव्हा मात्र जानकी खूपच चिडलेली असते, ती काहीच बोलत नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर भूतकाळामुळे जानकी आणि ऋषिकेशच्या नात्यामध्ये दुरावा येईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.